Home food-Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण चमचमीत छान भिजवलेल्या बरबटीची भाजी बनवणार आहोत. मसाल्याची छान रस्स्याची भाजी आपण अशी बनवणार आहोत, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी चला आता आपण मसाला घेऊया भाजायला. कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे, अर्धा चम्मच जिरे घातलेले आहे, एक चम्मच धने घातलेले आहे, एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे कट करून आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, एक टमाटर घेतलेला आहे आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 चमचे खोबरा किस घेतलेले आहे किसून, ते घालूया आणि थोडेसे त्यामध्ये मीठ घालूया. त्यामुळे टमाटर आणि कांदा लवकर सॉफ्ट होतो आणि मसाला छान परतून घेऊया आणि त्यामध्ये एक हिरवी मिरची घालूया. मसाला छान भाजून झाला की मस्त मिक्सरच्या पॉटमध्ये घालून मस्त बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊया थंड झाल्यानंतर. आता त्याच कढईमध्ये मी एक पळी तेल घातलेलं आहे आणि मसाल्याचे जे वाटण केलेले आहे आपण ते घातलेले आहे. आता मसाला छान मस्त तेल सुटेपर्यंत मस्त परतून घेऊया. त्यानंतर सुके मसाले घालूया. 1 चम्मच लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चम्मच हळद घातलेली आहे, अर्धा चम्मच गरम मसाला घातलेला आहे आणि अर्धा चम्मच कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आता मसाला छान मस्त परतून घेऊया, छान तेल सुटेपर्यंत मस्त मसाला परतल्यानंतर आपण जी बरबटी 10 मिनटं मस्त मीठ घालून मस्त मी उकळून घेतलेली आहे ती घालूया आणि मसाल्यामध्ये मस्त परतून घेऊया 2 मिनटं. त्यामुळे जी भाजी आहे आपली मस्त छान चविष्ट आपली भाजी तयार होते. बरबटी परतल्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी बरबटी छान परतल्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया आणि मिक्सरचे पॉटमध्ये थोडंसं पाणी घालून ते घालूया आणि जे बरबटी उकडलेल्या पाण्यामध्ये ते पाणी घालून देऊया आणि रश्श्यामध्ये वेगळं पाणी घालायची आपल्याला गरज नाही. बरबटी छान उकळून घेतलेली आहे. आता भाजी मस्त छान एक उकळी काढून घेऊया. बघा छान मस्त झणझणीत अशी भाजी तयार होते मसाल्याची. बघा भाजीला छान मस्त उकळी आलेली आहे. आता मंद आचेवर मस्त छान भाजी शिजायला ठेवूया. मस्त तरी येते भाजीवरती मस्त छान. बघा भाजी आपली तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.